नेहमी लक्षात असू द्या, निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाचे पंचवीस नियम. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. सकाळी रिकाम्या पोटी कधीही चहा पिऊ नका. सकाळी उठल्यावर थंड पाण्याने डोळे धुवा. सकाळी उठल्यावर थोडे कोमट पाणी प्या. अन्न खाण्यापूर्वी तीस मिनिटे आधी किंवा तीस मिनिटे नंतर पाणी प्या. नाश्त्यासोबत ज्यूस जरूर प्या. जेवणासोबत लस्सी किंवा ताक प्यावे. रात्रीच्या जेवणासोबत दूध प्यावे. फ्रीजमधून बाहेर काढलेली वस्तू किमान एक तासानंतर खावी. आईस्क्रीम कधी खाऊ नये. तुमचे औषध कधी थंड पाण्यासोबत घेऊ नका. आंबट फळे रात्री कधीही खाऊ नये. ताजे तयार केलेले जेवण चाळीस मिनिटांनंतर खाऊ नये. रात्रीच्या जेवणानंतर किमान पाचशे पावले चालणे आवश्यक आहे. जास्त सोशल मीडियाचा वापर करू नका, जसे की फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आणि यूट्यूब. गरज असेल तेव्हाच वापर करा. जेवताना किमान बत्तीस वेळा अन्न चावा. टी व्ही किंवा मोबाईल बघताना जेवण कधीही करू नका. रात्री झोपताना कधीही मोबाईल उशाजवळ ठेवू नका. रात्री नेहमी दात घासून एक ग्लास पाणी पिऊन झोपा. कमीत कमी सहा ते आठ तास झोपण्याची खात्री घ्या. धूम्रपान आणि औषधी घेणे थांबवा. फोन कॉलला नेहमी तुमच्या डाव्या कानाने बोला. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्या. तुमच्या जेवणात साखर, मैदा आणि पांढरे मीठ यांचा वापर कमी करा. नेहमी सदैव मिठाचाच वापर करा. जेवणानंतर बडीशेप आणि गूळ खाणे आवश्यक आहे. रात्री दहा वाजता झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे, त्यामुळे लवकर झोपावे. तर मित्रांनो, हे होते निरोगी राहण्यासाठी पंचवीस नियम. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.